तर चला, वाजिद शेख यांची कमेंट आहे, आम्हाला पण घ्यायचे आहेत पिल्लं, कितीला भेटतील सांगा आणि पिल्लूची प्राईस काय आहे, तर आपण पुढे व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर पिल्लांमध्ये व्हिडिओ काढणं किती मुश्किल आहे हे मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला इथे आपण सुरुवात करूया.
नमस्कार, स्वागत करते मी तुमच्या चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत की आपल्याला कावेरीचे जे गावरान पिल्ल आलेले आहे तर याची रेट काय आहे. तर कावेरीचे गावरान पिल्ल जर तुम्ही आता सीझन मध्ये घेतले तर तुम्हाला पंचवीस रुपये रेटनी एक पिल्लू मिळणार आहे. आणि हे पिल्लू झालेलं आहे साधारण आठ दिवसांचं. तर आज कंप्लीट आठ दिवस झालेले आहे या पिल्लाला आणि आठ दिवसामध्ये हे पिल्लू एवढं होतं. तर तुम्ही माझा कावेरीचा व्हिडिओ बघू शकता पिल्लांचा. तर आता हे पिल्लू एवढं झालेलं आहे आणि आठ दिवसांपूर्वी हे पिल्लू खूप छोटं होतं, व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. तर आता आठ दिवसात हे पिल्लू इतकं मोठं झालेलं आहे. आणि आज जर हा पिल्लू मला विकायचं म्हटलं तर हे पिल्लू मी विकेल तीस रुपयाला एक, कारण पाच दिवसाचं जे माझं खाद्य गेलेलं आहे आणि यांना खाण्यापिण्याला औषध वगैरे गेलेलं आहे. तर पिल्लं पण मी इथे सेलिंग करते आहे, जर तुम्हाला पाहिजे असेल तर. तर ते तीस रुपयाला पर पिल्लू तीस रुपये असं मी इथे सेल करते आहे. अजून तरी यांना कोणी गिऱ्हाईक आलेलं नाहीये, पण मी कंपल्सरी सांगितलेलं आहे जर कुणाला पिल्लं घ्यायची असतील तर आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि मला एक कमेंट आलेली होती, तर ही आहे ती कमेंट आणि कमेंट तुम्ही बघू शकता काय आहे ते. तर कमेंटमध्ये त्यांनी मला त्यांना पण पोल्ट्री फार्मिंगचा बिझनेस करायचा आहे आणि बिझनेस करायचा आहे आणि त्यांना हे पिल्लांची रेट काय आहे ते माहिती करून घ्यायचे होते. तर मी त्यांना सांगू इच्छिते की पिल्लांचे जे रेट आहे ना तर हे वेळोवेळी बदलत असतात आणि खूप वेळा काय होतं की तुम्हाला हे पिल्लू एकोण एकोणावीस रुपयापासून तीस रुपयापर्यंत हे पिल्लू तुम्हाला मिळून जाणार आहे. आम्ही हे पिल्लू अजून घरी करत नाहीये. आम्हाला हे पिल्लांचं जे आहे पिल्लं करण्याचा बिझनेस आमचा पुढचा प्लॅन जरूर आहे, पण इन्व्हेस्टमेंट आमची कुठेतरी कमी पडते आहे आणि लगेच आम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची नाहीये. तर सध्या आम्ही पुन्हा फार्मिंग पोल्ट्री फार्म मध्येच पिल्लांमध्येच इन्व्हेस्ट करणार आहोत. आणि पुन्हा आम्ही कावेरीच का घेतलं, कारण कावेरीचं जे अंड आहे तर त्याला पण चांगलं मार्केटिंग आहे आणि नॉनव्हेजला सुद्धा त्यांना आम्हाला चांगलं मार्केटिंग आहे. आणि कावेरीचा जो हा बिझनेस आहे तो मला जास्त तोट्यात गेलेला नाहीये, तर तो मला मी असं म्हणेल की तो मला फायद्यातही नाही आहे आणि लगेच तोट्यात पण नाही आहे. तर हा जो आहे आमचा खर्च पूर्ण निघलेला आहे कावेरीच्या बिझनेसमध्ये. आणि तुम्हाला हे पिल्लं आम्ही ह्याच सीझनमध्ये का घेतलेले आहेत, कारण जे आहे तर हे पिल्लं सा म्हणजे साधारण दिवाळीचा जो महिना येतो, दिवाळीच्या अगोदर ह्या पिल्लं ह्या कोंबड्या अंड्याला येत असतात आणि अंड्यांसाठीच पुन्हा आमचा प्रयत्न राहणार आहे की आम्ही अंड्यांसाठी हे पिल्लं जे आहेत मोठे करणार आहोत. आणि पर अंड जर म्हटलं थंडीमध्ये दहा रुपयाला जातं, तर आमचा पुन्हा हा प्लॅन आहे. आणि जर आमचा हा प्लॅन कुठेतरी फसला तर आम्ही हे नॉनव्हेजसाठी एकदम सेल करणार आहोत. तर हे कम्प्लिटली जे पिल्लं आहे तर हे सोळाशे पिल्लं आहेत आणि यातले शंभर एक पिल्लं, साधारण शंभर नसतील मेले पण सत्तर पन्नास एक पिल्लं तरी आता आमचे मेलेले असतील. कारण मध्यंतरी जो एक मोठा पाऊस झाला होता आणि पावसाने इथे खूप जास्त पाणी पाणी जे आहे तर हे पाणी गळा पत्रा जो आहे तो लीक झालेला होता, तर त्यामध्ये गारठं खूप तयार झालं होतं आणि गारव्याने जे आहे माझे पिल्लं मेलेले होते. तर एक एकाच वेळेस तीस एक पिल्लं मेलेले होते. आणि अशा परिस्थितीमध्ये तर हे कावेरी गावरानचे पिल्लं आठ दिवसामध्ये बऱ्यापैकी मोठे झालेले आहेत. आणि आणखीन आठ दिवसांनी जर तुम्ही बघितले तर हे पिल्लं खूप आम्ही ह्या सीझनमध्ये आम्हाला स्वस्त मिळालेले आहे म्हणून आम्ही इथे घेतलेले आहे. तर हे पिल्लू तुम्हाला आता मिळू शकतं वीस रुपयापर्यंत. तर हे पिल्लू तुम्हाला वीस पर्यंत वीस पासून पण मिळू शकतं. आज वीस मिळेल, उद्या एकवीस, तेवीस असा कुठलाही रेट तुम्हाला चार पाच दिवसामध्ये चेंज रेट होत राहणार आहे. आणि ह्यामध्ये जर तुम्हाला लॉटमध्ये जर पिल्लं मिळाले तर तुमचं भाग्य असेल. लॉटमध्ये पिल्लं जर म्हणायला गेलं, सांगायला गेलं तर असं असतं की तर एखाद्याचा दुसऱ्याचा जो लॉट आहे तो लॉट त्यांनी कॅन्सल केला आणि तो लॉट आपल्याला मिळाला. तर हा लॉट आम्हाला मिळालेला आहे आणि आम्ही हा पटकन कॅच केलेला आहे. आणि हा आमचा ऍक्सिडेंटली हा लॉट आम्ही घेतलेला आहे, कारण आम्हाला जे खाद्य घालावं लागायचं कोंबड्यांना अगदी महाग पडायचं, पण तरी देखील ही रिस्क आम्ही घेतलेली आहे. आणि आम्ही पुन्हा इथे कावेरीचा जो बिझनेस आहे तो स्टार्टअप केलेला आहे. पुन्हा नव्याने हा बिझनेस आम्ही सुरू केलेला आहे. पण आता हे पिल्लं जे आहे तर हे आम्ही सेपरेट ठेवणार आहोत आणि हेच पिल्लं आम्ही यांचं जे पूर्ण पार्टिशन वेगळं राहणार आहे, यांचं पिणं धान्य काय असेल ते सगळं वेगळं राहणार आहे. आणि मोठ्या ज्या कोंबड्या आहेत पलीकडेच आपल्या मोठ्या कोंबड्या आहेत, तर ह्या आणि ह्या एकत्र मिक्स होणार नाहीये, मिक्स होऊ द्यायच्या नाहीये. किंबहुना या बाहेर जरी सोडल्या आपण गेटमध्ये तरी यांना जे आहे पाच एक गुंठ्याचं जे कंपाऊंड आहे हे यांचं वेगळं राहणार आहे, एकत्र नकोय, कारण एकत्र ठेवल्यानंतर खूप कोंबड्यांची जी आहे मरण्याची संख्या खूप वाढलेली होती आणि रोगराई जी आहे ते खूप पसरते आहे. तर अशाच पद्धतीने कावेरी गावरांचा जो पिल्लांचा जो रेट आहे तर मी तुम्हाला रेट सांगितलेला आहे. कावेरी गावरांचा रेट मला ह्या किमतीने मिळालेला आहे. तर तुम्हाला हा रेट वीसने पण मिळू शकतो, तुम्ही नक्की चौकशी करा. आणि यांची जी कमेंट आली होती तर त्यांना मी सांगू इच्छिते की तुम्ही जर आमच्या आमचं जे राहण ठिकाण आहे ते आम्ही शिर्डीजवळ राहतो, तुम्हाला इथे येऊन जमेल का? तर तुम्ही तुमच्या आसपास चौकशी करा की तुम्हाला कोणत्या कोणत्या पद्धतीने जे आहे तर हे पिल्लं मिळू शकतात. आसपास तुमच्या नक्कीच तुम्हाला मिळेल. तुम्ही फेसबुक म्हणजे तुम्हाला जे काही ऑनलाईन यूज करता येईल तुम्ही त्याचा वापर करा आणि कावेरीपर्यंत तुम्ही पोहोचा. आणि हे करून देखील तुम्ही जर आमच्या शिर्डीच्या आसपास राहत असाल तर आमच्याकडून सुद्धा आम्ही तुम्हाला पिल्लं नक्की देऊ, कारण आम्हाला जे आहे तर हे पिल्लं आम्ही सेल पण करणार आहोत. आम्हाला लगेच जागा नाहीये, आमचं जे कंपाऊंड आहे तर ते आमचं जे सेड आहे तर ते जास्त खूप मोठं नाहीये. आणि होणार काय की पिल्लं जे आहे ना तर ते आता खूप जास्त प्रमाणात वाढणार आहे आणि खूप पटापट हे पिल्लं मोठे होतात आणि यांना जागाही अपुरी पडते. तर त्यामुळे आम्ही आम्हाला लॉट तर मिळालेला आहे, पण आता हा लॉट आम्हाला वाढवायचा आणि व्यवस्थित जगवायचा कसा या याकडे आम्हाला लक्ष देणं खूप गरजेचं आहे. कारण फार्मिंग म्हटल्यानंतर हे खूप यांना रोगराई न पसरणं, यांना वेळोवेळी औषधं देणे, ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये येतात. आणि त्यामुळे कावेरी गावरानची जे पिल्लं आहेत हे क्यूट क्यूट पिल्लं आहे, तर हे तुम्ही देखील घ्या आणि नफा मिळवा आणि चांगलं संगोपन करा. तर पावसाळा चालू झालेला आहे, तर पावसामध्ये यांना विशेष यांची काळजी घ्यावी लागते. तर यांची काय काय काळजी घ्यावी लागते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या पिल्लांची काळजी कशी घेणार आहात, यांना मी कोणतं खाद्य वापरते आणि कुठलं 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 औषध वापरते हे पण मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही चॅनलवर नक्की कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओ बरोबर लवकरच. तर चला तोपर्यंत टाटा बाय बाय.
आणि माझा आवाज आणि पिल्लांचा आवाज एकदम क्रॅक होतोय आणि आवाज माझा खूप बारीक येतोय, तर यासाठी मला माईकची गरज लागणार आहे. तर मी आता लवकरच माईक ऑर्डर करणार आहे. आणि बघू शकता तुम्ही हे पिल्लं खूप छान आता मोठी पण व्हायला लागलेली आहेत. आणि आवाजाचा म्हणजे मी म्हटलं की जास्त आवाज येतो की नाही, पण बऱ्यापैकी माझा आवाज आलेला आहे, कारण इथे मला जास्त मोठ्याने बोलावं लागलेलं आहे. पिल्लांचा जो आहे आवाज खूपच जास्त आहे. आणि हे पिल्लं जे आहे तुम्ही बघू शकता कसे माझ्या जवळ आलेले आहे आणि अगदी ला जवळ येणार आणि लांब जाणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि ज्यांना ज्यांना पोल्ट्री फार्मिंग करायचं आहे तर त्यांनी कावेरीच घ्यायचं, कुठलंही तुम्ही पोल्ट्री कोंबड्यांची कुठलीही जात उचलून बिझनेस चालू करा. मी कावेरी निवडली म्हणून तुम्ही पण कावेरीच निवडा असं मी अजिबात म्हणत नाही आहे. पैसा कमवण्यासाठी तुम्ही आर आर उचलू शकता, तुम्ही गावरान घेऊ शकता, गावठी गावरान पण घेऊ शकता. तर बघा त्यांना बोलवल्यावरती किती पिल्लं जवळ येतात आणि उठल्यानंतर कसे लांब पळतात. तर अशा पद्धतीने हे पिल्लांबरोबर छान असा माझा वेळ जायला लागलेला आहे. तर चला मला आता जायचं आहे गाईला, गाईसाठी गवत आणण्यासाठी. व्हिडिओ मी इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा बाय बाय.